नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत विश्वकवीची प्रार्थना. टागोर हे विश्वभारतीचे रचनाकार, राष्ट्रगीताचे जनक. विश्व हेच माझे राष्ट्र व विश्वबंधुत्व हाच माझा धर्म असा आग्रह धरणारे एक महापुरुष. मी भारताचा व भारत जगाचा असे प्रतिपादन करणारे मानवी संस्कृतीचे एक दूत. या देशदूताच्या ध्यानीमनी भारताची एक प्रतिमा होती. कधी कधी भारताला ते माय कंट्री म्हणत. गीतांजलीच्या एका कवनाचा शेवट ते पुढील शब्दात करतात. Into that heaven of freedom my father, let my country awake. टागोरांना स्वातंत्र्य हे स्वर्गासमान वाटे. त्यांना अभिप्रेत असणारा स्वातंत्र्याचा स्वर्ग आहे तरी कसा? येथे माणसाचे मन निर्भय असेल, मस्तक उंचावलेले असेल, ज्ञान अखंड विस्तार पावत राहील, शब्दशक्तीचा उगम सत्याच्या गाभाऱ्यातून घडेल, जग सवत्या सुभ्यांनी फाटलेले नसेल, प्रयत्नांसाठी पसरलेले हात पूर्णत्वाला भिडतील, स्वतंत्र प्रज्ञेचा प्रवाह रूढीच्या वाळवंटात आटलेला नसेल, विधात्याच्या प्रेरणेने विचार व कृती यांचे प्रसरण घडत राहील. आजकाल देशभर व जगभर जो गलबला माजला आहे त्यात भारताची अस्मिता हरवली आहे. स्वार्थ, क्षुद्रता, प्रांतीयता, जातीयता, विचारशून्यता यांचे सर्वत्र धुके दाटले आहे. देशव्यापी असे हे प्रदूषण आहे. हे वातावरण निवळावे व काळवंडलेले जीवन पुन्हा उजळून निघावे असे आपणास वाटते. जे सर्वांना वाटते तेच महाकवीला वाटते. पण आपले अंतर्याम विशद करण्याची शक्ती केवळ अशा विश्वकवीच्या ठाई असते. हे जग सुंदर व्हावे, मानवी जीवन अव्यंग असावे, सुखा समाधानाने जगण्याचा हक्क प्रत्येक जीवाला लाभावा व तो बजावता यावा ही टागोरांची उत्कट इच्छा होती. ज्ञानदेवांनी पसायदानात असाच उदात्त भाव व्यक्त केला आहे. दुरितांचे तिमिर जावे, अविवेकाची काजळी गळून पडावी, विवेकाची दिवाळी उजळत राहावी, विश्वात स्वधर्म सूर्याचा उदय घडावा, दुर्जनाची दुष्टता लोप पावावी, सज्जनांची सुजनता वाढीस लागावी, भूलोकी वैकुंठाचे अवतरण घडावे अशी या प्रेषितांची प्रार्थना होती. टागोरांच्या व ज्ञानदेवांच्या या स्तवनाने आणि प्रार्थनेने आपल्यामधला देव जागा व्हावा व या प्रार्थनेला त्याने प्रतिसाद द्यावा हीच आपली आस असावी. धन्यवाद.